नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod taluka Congress कमिटीतर्फे mahavitaran कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात आले. आपला देश कृषीप्रधान देश असून शेतीच्या रब्बी पीक हंगामात कृषी पंपासाठी वीज पुरवठा वेळ अत्यंत महत्त्वाचा आहे. यासाठी कमीत कमी 12 तास वीज देऊन हे आश्वासन बीजेपीच्या महायुती सरकारने दिले होते, पण प्रत्यक्षात 4 तास सुद्धा वीज उपलब्ध होत नाही. भार नियमामुळे शेतकऱ्यांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे. त्वरित अतिरिक्त भारनियम रद्द करून 12 तास वीज उपलब्ध करून द्यावे असे निवेदन देण्यात आले. यावेळी भास्कर घायवड, कृष्णा बावस्कर, युवक Congress शहर अध्यक्ष जावेर पठाण, डॉक्टर कड सर, शांतीलाल अग्रवाल, जिजाबाई अंबोरे, प्रकाश साकळे, विनायक पाचिंगे, रामेश्वर काकडे, शांताराम दनके, फिरोज मेवाती, सुधाकर गायकवाड, भागवत पवार, शेख खलील, कैसर पठाण, अलीम कुरेशी, शेख नजीर, विठ्ठल बावस्कर, महिला जयस्वाल, अरुणा वैद्य हे उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.